मंडळी नमस्कार. आज सोमप्रदोष, त्यानिमित्त प्रदोषकाळी ही शिवांची आराधना. ज्यांना पूर्ण शिवल शिवलीलामृत पठण करणे शक्य नाही त्यांना नित्यपाठाच्या ह्या बेचाळीस ओव्या श्रवण केल्याने ते फळ निश्चित मिळेल. ओम नमोजी शिवा अपरिमितान आदि अनादि मायातीतान पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासान माया चक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या मनोजदमना मनमोहना कर्ममोचका विश्वंभरा. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती आनंद कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मिशे घडो शिवस्मरण. न कळता परीस लोहा लागून झगडता सुवर्ण करीतसे. न कळत प्राशिता अमृत अमर काया होत यथार्थ. औषध नेणिता भक्षित परिरोगहारे तात्काळ. जय जय मंगलधामा निज जनतारक आत्मारामा. चराचर फलांकिता कल्पद्रुमा नामा अनामा अतीता. हिमाचल सुता मनरंजना स्कंद जनका शफरी ध्वज दहना. ब्रह्मानंदा भाललोचना भवभंजना महेश्वरा. हे शिवा वामदेवा अघोरा तत्पुरुषा ईशाना ईश्वरा. अर्धनारी नटेश्वरा गिरिजा रंगा गिरीशा. धराधरेंद्र मानस सरोवरी तू शुद्ध मराळ क्रीडसी निर्धारी. तव अपार गुणासी परोपरी सर्वदा वर्णिती आम्नाय. न कळे तुझे आदि मध्यावसान आपणची सर्व करता कारण. कोठे प्रकटसी याचे अनुमान ठाई न पडे ब्रह्मादिकान. जाणून भक्तांचे मानस तेथेची प्रकटसी जगन्निवासन. सर्व काळ भक्त कार्यास स्वांगे उडी घालीसी. सदा शिव अक्षरेचारी सदा उच्चारी ज्याची वैखरी. तो परम पावन संसारी होऊन तारी इतराते. बहुत शास्त्र वक्ते नर प्रायश्चित्तांचे करीती विचार. परी शिवनाम एक पवित्र सर्व प्रायश्चित्ता आगळे. नामाचा महिमा अद्भुत त्यावरी प्रदोष व्रत आचरत. त्यासी सर्व सिद्धी प्राप्त होत सत्य सत्य त्रिवाचा. जय जयाजी पंचवदना महापापद्रुम निकृंतना. मदमत्सर कानन दहना निरंजना भवहारका. हिमाद्री जामाता गंगाधरा सुहास्य वदना कर्पूर गौरा. पद्मनाभ मनरंजना त्रिनेत्रा त्रिदोष शमना त्रिभुवनेशा.
नीलग्रीवा अहिभूषणा, नंदीवहना अंधक मर्दना, दक्ष प्रजापती मखभंजना, दानव दमना दयानिधे. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी धरेंद्र नंदिनी वरा, त्रिपुर मर्दना कैलास विहारा, तुझ्या लीला विचित्र, कोटी भानुतेजा अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, समाधिप्रिया भूतादिनाथा, मूर्ता मूर्ता त्रयमूर्ते, परमानंदा परमपवित्रा, परात्परा पंचदश नेत्रा, पशुपते पयः फेनगात्रा, परमंगला परब्रह्म. जय श्री ब्रह्मानंद मूर्ती, तू वंद्य भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायु प्रती, अगाध नीती कथिलीस. जय जय भस्मोद्धुलितांगा, योगी ध्येया भक्त भवभंगा, सकल आराध्य लिंगा, नेई वेगी तुझपाशी. जेथे नाही शिवाचे नाम, तो धिक ग्राम धिक आश्रम, धिक गृहपूर उत्तम आणि दान दानधर्माधिकार. जेथे शिवनामाचा उच्चार, तेथे कैचा जन्म मृत्यू संसार. ज्या ज्यासी शिवशिव छंद निरंतर, त्याही जिंकले कळीकाळा. ज्याची शिवनामी भक्ती, त्याची पापे सर्व जळती, आणि चुके पुनरावृत्ती, तो केवळ शिवरूप. जैसे प्राणी यांचे चित्त विषयी गुंते अहोरात्र, तैसे शिवनामी जरी लागत, तरी मग बंधन कैचे. काम गज विदारक पंचानना, क्रोध जलद प्रभंजना, लोभांधकार चंड किरणा, धर्मवर्धना दशभुजा, मत्सर विपिन कृशाना, दंभ नग भेदका सहस्त्र नयना, लोभ महासागर शोषणा, अगस्त्य महामुनिवर्या, आनंद कैलास विहारा, निगमागमवंद्या दीनोद्धारा, रुंड मालांकित शरीरा, ब्रह्मानंदा दयानिधे. धन्य धन्य तेची जन, जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत पठण किंवा श्रवण करती पै. सूत सांगे शौनक दिकाप्रती, जे भस्म रुद्राक्ष धारण करते, त्यांच्या पुण्यासी नाही गणती, त्रिजगती धन्यते. जे करती रुद्राक्ष धारण, त्यासी वंदिती शक्र द्रुहिण, केवळ तयांचे घेता दर्शन, तरती जन तात्काळ. ब्राह्मणादी चार वर्ण, ब्रह्मचर्यादी आश्रमी संपूर्ण, स्त्री बाल वृद्ध आणि तरुण याही शिवकीर्तन करावे. शिवकीर्तन नावडे अनुमात्र, ते अत्यंत जाणावे अपवित्र. लेले नाना वस्त्रालंकार, तरी ते केवळ प्रेतची. जरी भक्षिती मिष्ठान्न, तरी ते केवळ पशु समान. मयुरांगीचे व्यर्थ नयन, तैसे नेत्र तयांचे. शिव शिव म्हणता वाचे, मूळ न राहे पापाचे. ऐसे महात्म्य शंकराचे निगमा आगम वर्णिती. जो जगदात्मा सदाशिव, जासी वंदिती कमलोद्भव, गजास्य इंद्र माधव आणि नारदादी योगींद्र.
तो जगद्गुरु ब्रह्मानंद अपर्णा हृदयाब्ज मिलिंद शुद्ध चैतन्य जगदादिकंद विश्वंबर दयाब्धी. जो पंचमुख दशनयन भार्गव वरद भक्त जीवन अघोर भस्मासुर मर्दन भेदातीत भूतपती. तो तू स्वजन भद्रकारका संकटी रक्षिसी भोळे भाविका ऐसी कीर्ती अलौकिका गाजत असे ब्रह्मांडे. म्हणून भावे तुझ लागून शरण रिघालो असे मी दीन तरी या संकटातून काढून पूर्ण संरक्षे. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर ह्या बेचाळीस ओव्या समग्र शिवलीलामृताचे होय सार. श्रोती निरंतर परिसाव्या. सकळ शिवलीलामृताचे आणि या बेचाळीस ओव्यांचे श्रवण पठण केल्याचे फळ असे समान. जेवी इक्षुरस गाळूने शर्करा काढिजे त्यातूने तेवीच हे शिवलीलेतून सार काढिले सज्जनार्थ. कोणी व्यवहारी गुंतत म्हणून वाचवेना सर्व ग्रंथ कित्येक ते आळस करीत ग्रंथ विस्तृत म्हणून या. हे जाणून या अंतरात शंकर आज्ञे नित्य पठणार्थ श्री शिवलीलेच्या सारभूत ऐशा ह्या ओव्या रचियल्या. नित्य समस्त नोहे पठण तरी बेचाळीस ओव्या संपूर्ण वाचिता शुद्ध भावे करून मनोरथ पूर्ण होतील. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. बेचाळीस ओव्या समाप्त.